नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता सध्या चांदणी चौकात आहे. अशी अवस्था आहे की खूप ट्रॅफिक आहे. भेटूया आपण, बोलूया आपण प्रवास करत असताना. तर काकाला लिफ्ट दिली. कॅमेरा आहे काका, चला.
पुण्यात असलो ना मला कोंडल्यासारखं वाटतं.
हां बरोबर आहे, कोंडल्यासारखं वाटतंय. डोंगरात असले की मन मोकळं वाटतंय. नाश्त्याला थांबलो इथे मी.
करायची काय
आणि असं हा व्ह्यू
माणसं सांगतो ना गाडी लावायची
एकदम ऑथेंटिक, एकदम जुन्या काळातलं हॉटेल त्या पद्धतीचं आहे हे. थोडक्यात तुम्हाला सांगायचं झालं तर बघूया काय. सकाळचा नाश्ता इथं सुरू झाला आहे. अजून काहीच केलं नव्हतं, 11 वाजलेत आणि आपली पहिला नाश्ता सकाळी सकाळी. बघू टेस्ट बेटर. खास करून मला खूप आवडतं, कारण ग्रामीण पुण्यामध्ये एवढं असं प्रेमळ वातावरण आहे ना, इथले लोक वगैरे हे ते खूप मस्त आहे. मी ग्रामीण पुण्याकडेच जातोय, तुम्हाला मी सांगतो कसं जायचं काय जायचं. तर hadshi कसं जायचं हे मी तुम्हाला सांगतो. सर्वप्रथम तुम्हाला चांदणी चौकामध्ये यावं लागेल. पुण्यामधून कुठेही जरी असाल तरी तुम्ही चांदणी चौकामध्ये या. चांदणी चौकानंतर तुम्ही मुळशीच्या रस्त्याने सरळ चला. मुळशीच्या रस्त्याने गेलात की तुम्हाला कुणीही सांगेल hadshi कुठं लागेल. आणि hadshi खूप मोठं एक देवस्थान म्हणा किंवा पार्क म्हणा खूप आहे आणि तुमच्या फॅमिलीसाठी तुमच्यासाठी सर्वात बेस्ट आहे. तर तुम्हाला मी घेऊन जेव्हा तुम्ही ऑफ बीट भटकंतीवर येता ना तेव्हा तुम्हाला असं बघायला मिळतं. थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी. उन्हाळ्याचे दिवस आहेत पण अजूनही इथं पाणी आहे. किती मस्त वाटतंय ना एवढं की ते डोंगर आहे, त्या डोंगरामधून असं एक छोटीशी नदी म्हणा, नदी वाहत येते. किती हजारो वर्ष झाले या नदीला निर्मिती झाली असेल माहिती नाही, पण एवढं असं निखळ पाणी जेव्हा तुम्ही बघता ना, खरंच यार तुम्ही करा कधी ऑफबीट भटकंती करा, खूप मस्त वाटतं. हे बघा, प्रवास हा नुसता डेस्टिनेशनसाठी नसतो तुमचा, त्या डेस्टिनेशनपर्यंत कसं पोहोचता हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. म्हणजे असं कुठेतरी मी असं एका जंगलात आलो आहे असं मला फिलिंग येते. पूर्ण असं एक खतरनाक जंगल, मॅन वर्सेस वाईल्डचं जसं जंगल असतं ना तसं या जंगलात मला आल्याची अशी एक अनुभूती येते. थोडक्यात तुम्हाला दाखवतो मी.
बघताय असं हे जंगल, ह्या जंगलात मी एकटा बसलोय. मॅन वर्सेस वाईल्डमधला मी बिअर ग्रिल्स आहे. आता आपण शोधूया मासे आपल्याला खाण्यासाठी, कारण आपण अजून काहीही खाल्लं नाही आहे, अजून नाश्ता अजून काहीही केला नाही आहे. मी बघतोय जंगलामध्ये कोणी भेटतंय का मला. चला बघूया आपण भेटतंय की नाही. आपण येऊन पोचलो आहोत hadshi या गावामध्ये आणि hadshi या गावापासून साधारणतः एक 700 ते 800 मीटर अंतरावरती हे मंदिर आहे श्री सत्यसाईबाबा यांचं. मंदिरामध्ये काय काय बघायचं आहे सर्व माहिती सांगतो. आणि तुम्ही जर कधी येत असाल ना तर ऑफ सीझन या. ऑफ सीझन म्हणजे कसं, शनिवार किंवा रविवार सोडून या, कारण शनिवार आणि रविवार जर आलात ना तुम्ही तर एवढा परेशानी होईल ना तुमची. एक तर तुम्हाला व्यवस्थित दर्शन घेता येणार नाही. जिथं काही ज्या चांगल्या ॲक्टिव्हिटीज आहेत, संत दर्शन म्हणा, ते म्युझियम म्हणा किंवा अजून जे आपल्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत, तुम्हाला काहीही करता येणार नाहीत. तुम्ही मंडे टू फ्रायडे या, म्हणजे बेस्ट राहील तुमच्यासाठी, तुमच्या फॅमिलीसाठी. सुट्टी तर सर्वांनाच असते शनिवार रविवारी, पण एकदा येण्यापूर्वी हा विचार करा. आणि तर मित्रांनो आपण आलो आहोत hadshi येथील मंदिरामध्ये. ऊन खूप लागत आहे, त्यामुळे गाडीवर आलो, त्यामुळे थोडीशी परेशानी होते. पण इथं ॲडव्हेंचर पार्क वगैरे आहे, सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला थोडक्यात दाखवतो सर्व गोष्टी. बघूत आपण संत दर्शनचं म्युझियम वगैरे घेऊ शकतो की नाही. बाकी सर्व गोष्टी तर एकदम ओके आहेत. ह्या तळ्यामधून तुम्हाला बोटिंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे, त्यासाठी तुम्हाला वेगळे पैसे द्यावे लागणार आहेत आणि संत दर्शनासाठी पण वेगळे. श्री सत्य साईबाबा यांचं केवढं मोठं चित्र संत दर्शनामध्ये तुम्हाला दिसूनच येईल. तरी पण हत्ती, घोडे अशा सर्व गोष्टी. सुरुवात तुम्हाला अशा या एका सुंदर अशा स्तंभाने होते. इथून पुढे दर्शनाचा मार्ग आहे, पण तुम्हाला चप्पल वगैरे अलीकडेच काढावी लागणार आहे. सर्वात पहिले गणपतीची पूजा केली जाते असा अर्थ होतो. तसेच हे 8 तासाची ड्युटी आहे का?
हां.
बरं बरं बरं, मस्त केले बरं त्यांनी एकदम.
हो.
थंडगार वाटतंय. परभणीचे लोक भरपूर आहेत हे मला माहिती होतं.
तुम्ही तिकडूनच आलेले.
हां, मी परभणी म्हणजे पुण्यालाच राहतो मी, पण समजा इथून आलो आज दर्शनाला, आज सुट्टी होती त्यामुळे.
हो.
जशी बळीराजा कारखान्यावरती जोडी आहे ना शिवाजीराव भोसले यांची, तशीच जोडी hadshi येथील मंदिरामध्ये देखील आहे. हे लॉन बघा, लॉनवरती पाण्याची वगैरे सोय आहे. एवढं थंडगार वाटत असेल ना ह्या लॉनमध्ये. बोटिंग वगैरे तुम्ही करू शकता. समोरचं जे मंदिर आहे ते श्री सत्य साईबाबा यांचं मंदिर आहे. पाठीमागं होतं ते गणपतीचं आहे. आणि जो गणपतीपासून ते सत्य साईबाबापर्यंत मंदिराचा जो परिसर आहे ना, तुम्ही बघू शकता कसलं एक नंबर एक आहे. आणि हे तर तुम्ही बघितलेच साखर कारखान्यावरती बळीराजा, तशीच प्रतिकृती इथे देखील बांधलेली आहे. उन्हाचे दिवस आहेत पण ह्या झाडाखाली बसून एवढं थंडगार लागते ना. बाकी पाठीमागे बाया एन्जॉय करतायत. सो चला आपण आजूबाजूचा परिसर खूप मस्त आहे. ह्यामध्ये हे ओरिजिनल फुलं आहेत बरं असं तुम्हाला वाटतील, पण हे जे बदकं आहेत, जे बदकं नाही म्हणता येणार, मोठमोठे प्राणी काय म्हणता याला, बगळे, हे मात्र डुप्लिकेट आहेत. आणि असे सुंदर
बोलते अभी कैश नहीं, 2 दिन बाद आए तो 2 दिन बाद घर पैसे लगा।
निवांत लोक कामं करतात. आणि असं हे रूप मंदिराच्या दोन्ही साईडनी असे बगळे आहेत. आतमध्ये कारंजे आहेत, पण सध्या कारंजे बंद आहेत. आणि कोणत्याही मंदिराच्या अगोदर तुळस असते, तसंच थोडक्यात इथे तुळशीचं वृंदावन आहे आणि आतमध्ये असे मंदिर आहे. मंदिरामध्ये तर जाऊया, पण त्याआधी आपण हे थोडंसं कारंजे बघूया. संध्याकाळी खूप चांगला लाईट शो वगैरे होत असेल आणि संध्याकाळी इथे लोकांना बसायला वगैरे खूप चांगलं आहे. लॉन्स वगैरे आत्ता तर गर्दी होते, पण जेव्हा तुम्ही इथे एक 4-5 वेळेस येताल ना, त्यावेळेस खूप थंडगार वगैरे होईल, कारण चारी बाजूनी डोंगर वगैरे आहे. आणि हे जर तुम्ही पावसाळ्यात जर आलात ना तर तुम्हाला एका स्वर्गाहूनही कमी राहणार नाही ही जागा. उन्हाळा आहे त्यामुळे थोडीशी गरमी होते, पण हीच गोष्ट तुम्ही पावसाळ्यात आलात तर तुम्हाला स्वर्गाहूनही सुंदर अशी ही जागा इथे दिसेल. तर ट्राय करा पावसाळ्यात यायचं, कारण पावसाळ्यात खूप पाऊस जास्त असेल तर येऊ नका, कारण एकदा जर पाऊस सुरू झाला तर खूप पाऊस असतो इथं, कारण आजूबाजूने पूर्ण डोंगर आहे, त्यामुळे काळजी घ्या येताना. उन्हाळ्यात पण आलं तरी काही प्रॉब्लेम नाही, तरी पण चला मंदिराला. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर होतं, आतमध्ये फोटो काढण्यास परवानगी नाही आहे. आपण जातोय श्री सत्यसाईबाबा यांच्या मंदिराकडे. आजूबाजूला जे कोणी लोक इथं राहत आहेत त्यांच्यासाठी अशा छोट्या छोट्या रूम वगैरे केलेले आहेत, आपण बघू शकतो. आणि जर तुम्ही बोटिंग वगैरे करत असाल ना तर नक्की या इथे, कारण बोटिंग करण्यासाठी तुम्हाला खूप मस्त सोय आहे. तुम्हाला दिसत असतील की नाही, मी तुम्हाला बदक दाखवण्याचा प्रयत्न करतो. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि बदकांना खरंच आंघोळीची गरज आहे. बदक बघा दिसतायत की नाही माहिती, दिसतायत दिसतायत बदक दिसतायत. असे हे बदक साधारणतः एक 4 वर्ष झाले ह्या ठिकाणी मी आलो होतो. ह्या ठिकाणचा मी फोटो तुम्हाला दाखवतो, त्यावेळेस कसा होतो आणि ह्यावेळी मी कसा आहे. तर बघा माणसामध्ये किती फरक होतो. एवढं उन्हामध्ये एवढं थंडगार लागतंय ना इथं, मस्त वाटतं. एक दिवसाच्या ट्रिपसाठी ना तुमच्यासाठी आणि तुमच्या फॅमिलीसाठी हा पर्याय खूप बेस्ट आहे, खूप म्हणजे खूप बेस्ट आहे. तुम्ही इथे तुम्हाला लहान मुलांना खेळण्यासाठी सुविधा आहे, ग्राउंडवर खेळू शकता. इथे पाठीमागे बोटिंग आहे, झिप लाईन वगैरे आहे, संत दर्शन म्युझियम म्हणून आहे. खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत, तुम्ही ज्या अनुभव घेऊ शकता. आपण बघू शकतो इथे साधारणतः 450 एकरचा हा परिसर आहे. 450 एकर परिसरामध्ये हे साईबाबाचं मंदिर स्थापन केलेलं आहे शिवाजीराव भोसले.